नाशिक वणी सापुतारा रोडवर अंचला पिंपरी फाट्यावर एक भीषण अपघात झाल्याची घटना घडली. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दुचाकीस्वार शंकर आनंद ठाकरे, वय वर्ष पासष्ट, साळसाणे, तालुका चांदवड येथील शेतकरी हे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच पंधरा एफ एल सत्तावीस झिरो एक वरून वणीच्या दिशेने जात असताना वणीकडून सापुताऱ्याच्या दिशेने येणारी कार क्रमांक जी जे एकवीस सी बी एकसष्ट ब्याऐंशी रॉंग साईडने येताच दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार शंकर ठाकरे उंच उडून खाली पडले. या अपघातात ते गंभीर जखमी झाले. या अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले. या अपघातात गंभीर जखमी शंकर ठाकरे नाशिकमधील एका हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. या अपघातात दुचाकीचे अवशेष पूर्णपणे तुटून पडले आहे. या अपघाताची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस कर्मचारी भोये यांनी अपघाताची चौकशी करून पोलिसात गुन्हा दाखल केला असून या अपघातात पुढील तपास पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार गायकवाड करीत आहे. NCN News साठी प्रतिनिधी अभिषेक ताकटे, नाशिक.